फरहान तांबोळी श्रीपूर, माजी आमदार प्रशांतराव परिचारक साहेबांचा पट्टा आणि आदित्य गायकवाड फुलचिंचोली, सुनील अप्पा शिंदे कंड्री तालमीचा एक लढवय्या पैलवान, ग्रामपंचायत सदस्य सांगवी आणि माजी सरपंच यांच्यातर्फे मला कॉमेंट्रीसाठी शंभर रुपये. पैलवान धनाजी भोसले पुळचा एक महान मल्ल या मैदानासाठी हजर झालेला आहे. ज्यांची धाक अख्ख्या महाराष्ट्राने यांच्या धाकाची दहशत घेतली होती असा धनाजी भोसले पैलवान. कसे काय आलाय तुम्ही इकडं?
नीट नीट
आदित्य गायकवाड बरोबर आलाय का? हा, आदित्य गायकवाडचे वडील हमू गायकवाड तर्फे मला कॉमेंट्रीसाठी शंभर रुपये दिलेले आहेत. गायकवाडनं आज तीन कुस्त्या लढलाय. फुलचिंचोलीचा आणि फरहान तांबोळी श्रीपूरचा पोरगा आहे तो आदित्य गायकवाड. पंढरपूर तालुक्यात फुलचिंचोली गाव आहे, पैलवानाचं गाव.
नीट धर, बोट मोड.
शहाजी पाटील पेहे एकेकाचे नामवंत पैलवान
आत नात घाल.
आलेले आहेत.
एक लंगी भर
त्यांचं गायकवाड साहेब यात्रा कमिटी नेमतवाडी ग्रामस्थ स्वागत करतात.
फरान, एक लंगी भर. मेटा धर. दिमानो कुठना दे, सुन नको. वड वड वड, माग फिरतय बघ, माग वड तुझ्याकडे. पुढचं पाय धर, पुढचं पाय. फरान, पाय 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 उचल.
प्रशांतराव परिचारक साहेबांचा पट्टा फरहान तांबोळी हा पैलवान श्रीपूरचा चांगल्यावरती चांगल्यानं विजय मिळवलेला आहे.